तुम्ही तुमच्या मुलांना मॅगी खाऊ घालताना प्लीज चेक करून मॅगी. गाईस, तुम्ही बघा या मॅगीमध्ये अळ्या झालेल्या आहेत, अळ्या. तुम्ही तुमच्या मुलांना मॅगीच खाऊ घालता तर प्लीज चेक करून खाऊ घाला, कारण की हे बघा याच्यामध्ये अळी आहे, अळी. तुम्हाला दाखवते मी, थांबा. आता मी बघितलं, माझ्या मुलीसाठी करायला घेतली होती. हे बघा अळी. तर आपल्या मुलांना खाताना जरा सेफ्टी करा. हे बघा मॅगी बघा किती खराब झालेली, हे बघा. तर तुम्ही सर्वांनी आपल्या मुलाला मॅगी खा मॅगी खाणं सहसा तर बंदच करा. मी तर आज पाहून दंगच झाले, कारण की हे बघा अळ्या याच्यामध्ये अळ्या. विचार करून मॅगी खाऊ घाला मुलांना. हे बारीक बारीक ते अळीचे अंडेच आहेत सगळे त्याच्यामध्ये. कुठे गेली ती अळी? हे देखो ही अळी. हे जे काळे काळे दिसत आहे ना तुम्हाला, हे जे काळे काळे दिसत आहे हे हे बघा, हे याच्यामध्ये आहे ते, हे अळी आहे. हे तुम्हाला अजून अळी दाखवते त्याच्यात, थांबा. हे बघा अशा अळीचे असे अंडे आहेत. हे काळे काळे अंडे दिसते तुम्हाला. अजून अळी आहे ना, मी अजून तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा हे असे काळे काळे अंडे. ही बघा अळी एक, अजून एक अळी सापडली मला. ही बघा अजून अळी आहे, ते फक्त दोन तीन अळी दिसल्या मला याच्यामध्ये. आज मी माझ्या मुलीसाठी मॅगी बनवायला घेतली, तर पाकिट खोलल्या परत दोन अळ्या निघाल्या त्याच्यामध्ये. म्हणून तुम्हाला सांगत आहे, मॅगी खाऊ घालताना मुलांना चेक करा, नाही तर प्लीज मॅगी खाऊ घाला नका, कारण ते हानिकारकच आहे. माझी मुलगी ऐकत नाही म्हणून मी ते मॅगी करायला आज घेतली हातात, तर ते अंडे दिसल्या परत तिला दाखवलं मी, आता तिथं नावच घेणार नाही खाण्याचं. म्हणून तुम्हाला सांगत आहे की प्लीज चेक करून बघा, मॅगी मुलांना खाऊ घाला. नमस्कार, जय जय.